नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता दिशाच्या कानाखाली वाजवलेली आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या मूर्ख दिशाने जो काही पराक्रम केलेला असतो, असं वाटत असतं की दिशा आणि दामिनीला की आमचं सत्य कोणादेखील समोर येऊच शकत नाही, कारण की आपण जे काही केलेलं आहे याचं सत्य कोणाला कळणारच नाही. पण मित्रांनो, ही दामिनी किती मूर्ख आहे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे, कारण की ही दामिनी सारखी कॉलवर बोलत असते, हे सगळं काय रेकॉर्ड झालेलं असतं आणि तिथून त्यांनी हरीशला गायब केलेलं असतं, याची देखील क्लिप आता रेकॉर्डिंगमध्ये असते. तर मित्रांनो, आता ह्या दिशा आणि दामिनीला वाटत असतं की आता आपण वहिनींना हे सगळं सांगू की पारू आणि आदित्यचं लग्न केलेलं आहे यांनी या ठिकाणी ॲडशूटसाठी आदित्य उभा राहिला पारूसोबत, ह्या भिकारण्या पारूची लायकी तरी आहे का, असं ही दामिनी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते. परंतु ह्या दामिनीवरती कोणी देखील लक्ष देत नसतं. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर मीटिंगमध्ये बिझी असते, पण ज्यावेळेस मात्र ते मीटिंगमधून बाहेर येते त्यावेळेस मात्र ती लाईव्ह टेलिकास्ट जे चाललेलं आहे ते बघते आणि अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला कळतं की चक्क आता हरीशच्या जागेवरती आपला आदित्य उभा राहिलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या लोकांमध्ये माझी काय इज्जत राहील, कारण की माझ्या इज्जतीसाठी जरी आदित्यने हे सगळं केलं असेल तरी देखील काही गावाकडची लोकही पूर्णपणे सुशिक्षित नसतात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटेल की पारूचं खरोखरच आदित्य किर्लोस्करसोबत लग्नच झालं. त्याच्यामुळे अहिल्यादेवी किर्लोस्करला खरं तर पारूची खूप काळजी वाटत असते आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणत असते की काही जरी झालं तरी पारूची बदनामी कुठे देखील जायला झाली नाही पाहिजे. तर मित्रांनो, तर ज्यावेळेस मात्र ॲड शूट करून सगळेजण घरी येतात त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर खूप चिडलेली असते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर काही देखील ऐकून घ्यायला तयार नसते. पण पारूने जो काही तो अभिनय केलेला असतो त्याच्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. तर त्यावेळेस मात्र पारूच्या गळ्यामध्ये जे आदित्यने मंगळसूत्र घातलेलं असतं तर पारू ते काढण्यासाठी तयार होत नसते, कारण की पारूला वाटत असतं की आपलं खरोखरच लग्न झालेलं आहे आणि त्या मंगळसूत्राची किंमत काय असते हे फक्त आणि फक्त पारूला माहीत असतं. कारण की पारू म्हणत असते की मंगळसूत्र हा सगळ्यात मोठा दागिना असतो आणि ते एकदा गळ्यामध्ये घातलं की पुन्हा काढायचं नसतं, कारण की पारूला वाटत असतं की तिचं खरोखरच लग्न झालं. तर आता आदित्य पारूला समजावून सांगत असतो की हे बघ पारू, हे फक्त एक ॲडशूट होतं, आपण हे सगळं तुझ्या देवी आईसाठी केलेलं आहे. तर त्यावेळेस मात्र पारूला कशीबशी समजूत काढून आदित्य तिथून घेऊन येतो आणि पारूला वाटत असतं की हा सगळा माझ्यासोबत भातुकलीचा खेळच चालू आहे. तर त्यावेळेस मात्र घरी आल्याच्या नंतर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर तर आदित्यवरती चिडतेच, पण आता आदित्य आणि हे सगळेजण खूप विचारात येतात की नेमका हरीश गायब झाला कसा, कारण की हरीशवरती सगळा काही राग काढला जातो आणि हरीशला आता पारू देखील म्हणते की तुम्ही अर्ध्यातूनच शूटिंग सोडून का पळून गेलो आणि हा मुलगा मला शेवटपर्यंत साथ देईल म्हणून तरी कशावरून. तर मित्रांनो, आता हरीश देखील त्याला आत्तापर्यंत त्याला गुंगी कशी आली आणि तो गायब कुठे झाला ह्याचं सगळ्याचं सत्य पुढे येणार आहे आणि तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतःच्या हाताने या दिशाच्या कानाखाली मारते आणि दिशा आणि दामिनीचा खरा चेहरा घेऊन येते. तर संपूर्ण अपडेट येईल तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये.